श्री दादा महाराज नाटेकर पंचकोशाधारित विद्यालयाने दिली माने थर्माकोल म्युझियमला भेट. माण तालुक्यातील आदर्श गाव लोधवडेचे सुपुत्र, आंतरराष्ट्रीय सुप्रसिद्ध उद्योजक व पुणे येथील माने उद्योग समूहाचे managing director thermocol man Ramdas Mansingh Mane यांचा दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांना उद्योजक बनवण्यासाठी प्रेरणा देणारे स्टोरी ऑफ थर्माकोल म्युझियम हा महत्वाकांक्षी प्रकल्प दहिवडी गोंदवले रोडवर साकारलेला आहे आणि आधुनिक पद्धतीने उभारलेले हे भारतातील पहिले थर्माकोल म्युझियम आहे. बुधवार दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी दादा महाराज नाटेकर पंचकोशाधारित विद्यालयाने सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी गोंदवले रोडवरील असलेल्या श्री ब्रह्मचैतन्य गोंदवले महाराज मंगल कार्यालय माने थर्माकोल म्युझियमला भेट दिली आहे. दादा महाराज नाटेकर यांच्या शाळेचा दरवर्षी शिबिर आयोजित केला जातो. त्यामध्ये धार्मिक, ऐतिहासिक, पर्यटन स्थळे, उद्योग, शेती अशा कोणत्या ना कोणत्या विविध माध्यमातून भेटी दौरा अभ्यास असतो. यामध्ये उद्योजक रामदास माने यांच्या माने थर्माकोल म्युझियममध्ये त्यांनी भेट दिली आहे. यावेळी विद्यार्थी व शिक्षक तसेच शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. यावेळी सर्व शिक्षक वृंदांनी व मुख्याध्यापक यांनी रामदास माने यांचा केला सत्कार. मुख्याध्यापक बोलताना म्हणाले, सर्वच मुलांनी साहेबांचा आदर्श घ्यावा. शिक्षण घेणं म्हणजे उद्योजक नाही, तर शिक्षण घेऊन ते सारथी बनवणं म्हणजे उद्योजक आहे. त्यानंतर रामदास माने यांनी जीवनातील खडतर प्रवास मांडला आणि येणाऱ्या पिढीला संदेश दिला की शिक्षणासोबत उद्योग आणि व्यवसायाकडे वळाले पाहिजे. तसेच प्रत्येकाकडे कोणत्या ना कोणत्या प्रकारची कला असते, ती जोपासली पाहिजे. एका सामान्य कुटुंबाचा मुलगा खडतर प्रवासाने भारतात नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर नाव कमवतो, तसेच याप्रमाणे आपल्यालाही कमवायचं आहे, असे रामदास माने यांनी सांगितले. दादा महाराज नाटेकर शाळेच्या विद्यार्थ्यांना एक प्रेरणा आणि मनामध्ये चेतना आणि ऊर्जा निर्माण करून दिली. आपला जीवन प्रवास त्यांनी अतिशय कमी वेळात विद्यार्थ्यांना समजावून सांगितला. यावेळी विद्यार्थी व शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
पूजा माधव मी इयत्ता पाचवीत शिकतो. आमच्या शाळेचे नाव श्री दादा महाराज नाटेकर पंचकोशाधारित विद्यालय. मान मी आज म्हणजे आम्ही शाळेची मुलं शिबिराला आलतो. आम्ही दोन माने म्युझियममध्ये बघायला आलो आहे थर्माकोल.
माने थर्माकोल म्युझियम.
आम्ही दोन दिवस मुक्कामला इथंच आहे. सरांनी आम्हाला खूप चांगलं एक्सप्लेन केलं आणि आम्ही प्रेरणा भेटली आम्हाला आणि मी उद्योजकच होणार.
नमस्कार, माझं नाव ज्योती हेमंत कुमार कोरटकर. माझ्या शाळेचं नाव श्री दादा महाराज नाटेकर पंचकोशाधारित विद्यालय, गुरुकुल चिखली. या शाळेमध्ये गेली वीस वर्ष मी अध्यापनाचं काम करते आणि आमच्या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे मातृभूमी परिचय शिबिरासाठी आम्ही दहिवडी या गावात आलेलो आहे. आणि इथे येण्याचा योग म्हणजे रामदासजी माने यांच्या संपर्कातून आम्ही इथे आलेलो आहोत. रामदास माने यांचं थर्माकोल म्युझियम बघण्यासाठी आम्ही इथे विद्यार्थ्यांना घेऊन आलेलो आहोत. हे म्युझियम इतकं सुंदर आहे, ते पाहिल्यानंतर आम्हाला कळालं की सरांचा हा खडतर प्रवास किती मोठा आहे आणि त्यांनी स्वतः जे प्रयत्न करून मोठे झालेले आहेत तसे माझे विद्यार्थी देखील होणार आहेत आणि माझ्या वर्गातले सगळेच विद्यार्थी उद्योजक होतील हे मी अभिमानाने सांगू शकते.
माने थर्माकॉल म्युझियम बघायला आलो. तर हे सगळं बघल्या बघितल्यानंतर ही कल्पना आली की मुलांना कशा प्रकारचं शिक्षण द्यायला पाहिजे या वयामध्येच, की ते पुढे उद्योजक होणार आहेत. खरं प्रत्यक्ष माननीय रामदासजी माने सर त्यांचा वेळातला वेळ काढून आपल्या या सगळ्या आमच्या सगळ्या मुलांना भेटायला आले. खरं म्हणजे त्यांची भेट आणि त्यांच्याच तोंडून या सगळ्या गोष्टी ऐकणं ही आमच्यासाठी खूप मोठी पर्वणी आहे आणि खूप मोठी प्रेरणा आहे, यात मात्र शंका नाही. आमची छोटी मुलं असली तरी मात्र आज उद्योजकतेचं बीज त्यांच्या मनामध्ये रोवलं गेलं आहे आणि त्याचा वटवृक्ष काही वर्षानंतर नक्कीच आपणास पाहायला मिळेल. पण त्याची प्रेरणा मात्र आम्ही आज इथून घेऊन चाललो आहे. त्यासाठी मनापासून धन्यवाद मानतो सर्व माननीय माने सरांचे आणि पुन्हा पुन्हा त्यांनी आमच्या या सगळ्या विद्यार्थ्यांना भेटीसाठी यावं, आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करावं. मग कालच्या एका कार्यक्रमामध्ये आम्ही सहज म्हणालो होतो की सरकारने भारतरत्न दिल्यानंतर आम्हाला भारतरत्नाची ओळख होते, पण आमच्या मनातला आजचा भारतरत्न कोण, तर माननीय श्री रामदासजी माने सर. मनापासून धन्यवाद सर.
zunjar news Maharashtra संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच zunjar news महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. zunjar news Maharashtra.